अयोध्येतील मंदिरात 22 जानेवारीला होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने बाबुर्डी घुमट येथे 15 जानेवारीपासून रामकथेचे सजीव देखाव्याचे आयोजन करण्यात आले असून रामायणाचार्य लक्ष्मण शास्त्री महाराज कदम यांच्या सुमधुर वाणीतून रामकथा प्रस्तुत केली जात आहे. पंचक्रोशीतील भाविक दररोज या कार्यक्रमात सहभागी होत रामभक्तीत दंग होत आहेत. ग्रामस्थांच्या वतीने 15 ते 22 जानेवारी दरम्यान दररोज सायंकाळी 6 ते 9 या वेळेत रामकथेचे आयोजन करण्यात आले आहे. आतापर्यंत शिवपार्वती विवाह, रामसीता स्वयंवर असे प्रसंग सजीव देखाव्यासह प्रस्तुत करण्यात आले आहेत. राम, सीता, लक्ष्मणसह रामायणातील पात्र अवतरत असल्याने भाविकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. कथेचा दररोजचा भाग संपल्यानंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. पहाटेचा काकडा, पूजा अर्चा, गाथा पारायण, भजन असे विविध दैनंदिन कार्यक्रम होत आहेत. कथेचा समारोप 21 जानेवारीला होणार असून गावातून गाथा मिरवणूक काढण्यात येणार आहे. तर 22 जानेवारी रोजी कृष्णा महाराज चौरे पंढरपूर यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. पंचक्रोशीतील भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.